झाडांची तोड अतिप्रमाणात झाल्यामुळे आजचा इतिहासामध्ये भूतो न भविष्य अशी घटना घडलेली आहे. एकेकाळी मे महिन्यात सुद्धा लोकांना इतकी सावली वाटायची, इतका गारवा थंडवा होता आपल्या तालुक्यामध्ये की लोक आजारी जरी पडली मुंबईसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी, तर बरं होण्यासाठी विदाऊट डॉक्टरचा सल्ला न घेता चंदगड तालुक्यात येऊन बरी व्हायची. पण आता मित्रांनो, आपल्या तालुक्याची अवस्था अशी झालेली आहे. टेम्परेचर जे आहे राजस्थान, UP, Punjab, दिल्लीसारखं टेम्परेचर झालेलं आहे. ह्याचं कारण एकमेव कारण आणि ते कारण म्हणजे झाडं तोडी, निसर्गाचा ऱ्हास होत आहे. तर चंदगड तालुक्यातील रहिवाशांना, चंदगड तालुक्यातील मायबापांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही झाडं तोड थांबवा. झाड म्हणजे आपल्या मुलासारखं असतं. मी झाड बोलतोय हे थोडं तुम्ही कुठेतरी वाचन करा. तुम्ही स्वतःला झाड समजा आणि झाडाच्या वेदना काय असतात ते तुम्ही समजून घ्या. झाडामुळे आज तालुक्याला सौंदर्य आहे, झाडामुळे आज हवा शुद्ध आहे, झाडामुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण नियंत्रित आहे, झाडामुळे आपलं आरोग्य चांगलं आहे, झाडामुळे पाणी आहे, झाडामुळे पाऊस आहे. तेच जर उद्या झाडं सगळा वनवास झाला तर मित्रांनो आपल्याला वाचवणार कोण? निसर्ग एक पायरीपर्यंत, एक टप्प्यापर्यंत सहन करतो आणि निसर्गापुढे आपण जंतू आहोत मित्रांनो. तर आपण निसर्गाची पूजा केली पाहिजे, निसर्गाची काळजी घेतली पाहिजे. आपल्या शेतावाड्यामध्ये झाडांची तोड न करता झाडांची वाढ केली पाहिजे, तर जाऊन कुठेतरी आपला तालुका पर्यटन स्थळ राहणार आहे, तसाच सुंदर नटलेला राहणार आहे. अन्यथा चंदगड तालुक्याची वाट लागायला मित्रांनो वेळ लागणार नाही. थोडेच दिवस राहिले आहेत विनाशाला, पण त्या विनाशामध्ये आपल्या चंदगड तालुक्यात एक अविनाशी असा आशीर्वादमय असा घनदाट जंगलांनी भरलेला, निसर्गानं भरलेला, हवा ऑक्सिजननी भरलेला, आरोग्यवर्धक असा आपल्याला चंदगड तालुका भेटणं हे आपलं भाग्यच आहे. म्हणून मित्रांनो माझी कळकळीची खूप खूप विनंती आहे, झाडं तोड थांबवा. झाडं तोड थांबवलात तर तुमची आमची येणारी पिढी आणि त्यांची पिढी हे सुखी राहू शकतील. अन्यथा ह्याचं चंदगड तालुक्याचं वाळवंट व्हायला वेळ नाही लागणार. मित्रांनो, परकीय लोकांना घेऊ नका, परकीय लोकांना जमिनी देऊ नका, प्रदूषण वाचवा, प्रदूषणवर आळा आणा. हीच माझी कळकळीची विनंती आहे. हेच माझे दोन शब्द बोलून माझी मी इथं थांबतो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि <clears throat> like करा. आम्ही असेच व्हिडिओ मी तुम्हाला देत जाईन चंदगड तालुक्याविषयी. चंदगड तालुक्याचा इतिहास काय आहे, चंदगड तालुक्याचं भूगोल काय आहे, चंदगड तालुक्याला किती राज्यांच्या सीमा आहेत, ही अशीच तुम्हाला माहिती देत जाईन. चंदगड तालुक्यामध्ये आपला हा चंदगड तालुका इतिहासकालीन आहे. त्याच्यामध्ये एक गड आहेत, कालानंदी गड आहे, पारगड आहे. तिथं शिवाजी महाराजांचा एक कालावधी होता. शिवाजी महाराज तिथं आले होते. शिवाजी महाराजांचे निकटवर्ती तानाजी मालुसरे यांच्या रायबा मालुसरे यांची तिथं समाधी आहे. पारगड हा एक असा एक गड आहे, तिथून गोव्यावर दृष्टी होती महाराजांची. तिथून पूर्ण आजूबाजूच्या दुश्मन येत होते, ज्या स्वाऱ्या करत होते त्यांच्यावर पूर्ण नियंत्रण होतं. हे असे तुम्हाला बरेच माहिती देण्यात येईल. पण तुम्ही मित्रांनो असंच मला लाईक करत राहा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि मला सपोर्ट करा, हेच माझी विनंती आहे.
बरं, एक तुम्हाला विचारायचं होतं की झाडांना भावना आणि त्यांना पण जीव हा भावना असतात, याच्यावर तुमचं
ह्याच्यावरती मी एक दिवस व्हिडिओ बनवणार आहे. झाडांना भावना असतात. बोस, सुभाषचंद्र बोस आणि आत्ताच एक लेखक होऊन गेले की झाडांना भावना असतात. खरोखर मित्रांनो, झाडांना भावना असतात. झाडे बोलतात, झाडे रडतात, झाडांमधून सुद्धा रक्त येतं, पण त्याचा आपल्याला ऐकू येत नाही. झाडांना खूप वेदना होते, पण त्याचा कळकळ आपण आत्तापर्यंत झाडं विकणारा किंवा लाकूड तोडून विकणारा कधीच सक्सेस झाला नाही मित्रांनो, त्यांचा विनाश झालेला आहे. झाडं हे सजीव आहे हो, झाड हे सजीव आहे, त्याला पण वेदना भावना आहेत. झाड झाडाशी बोलू शकतं. हे आपण जेव्हा सूक्ष्मरित्या आपण जेव्हा ध्यानस्थ बसून जेव्हा त्यांच्याशी मनाशी एकरूप होणार ना, त्यावेळेला करणार की झाडाचं संवेदना असतात की नाही. ते आपल्याला नश्वर लोकांना, विनाशी लोकांना, तामसिक लोकांना काय करणार आहे झाडाच्या भावना?
यावेळेला कोण
त्यांना फक्त एवढंच लाकूड दिसतं, पैसा दिसतो, झाडं तोडून विनाश करणं एवढंच लोकांना कळतं.
त्या वनस्पतीशास्त्रज्ञांनी झाडावरती जे त्यांनी एक संशोधन केलं, ते कोण चंद्र बोस कोण म्हटलं आपण?
हां, एक लेखक आहेत, मी त्याचा व्हिडिओ नंतर पाठवीन तुम्हाला.
रवींद्रनाथ रवींद्रनाथ त्यांनी झाडांची तुलना जगदीशचंद्र बोस या वनस्पतीशास्त्रज्ञाने दोन्ही झाडामधनं भावना असतात हे त्यांनी कोणत्या प्रयोगातून दाखवून दिले, तुम्हाला माहिती आहे का?
जगदीशचंद्र बोस. तसं बघितलं तर मी झाड बोलतोय ह्याच्यामध्ये किंवा झाडांचा म्हणजे निसर्गाचा ऱ्हास ह्याच्यामध्ये झाडांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. आणि 1987-88 ह्या दरम्यान एका एक्सपिरियन्स झाडावरती एक एक्सपिरियन्स करण्यात आला होता, एक्सपेरिमेंट. तर त्याच्यामध्ये असं आढळून आलं की झाडामध्ये भावना असतात. झाड झाडाशी बोलतं आणि झाडसुद्धा ओरडतं, झाडालासुद्धा खूप त्रास होतो, पण हे आपल्याला कळत नाही. का? तर ते झाड मुकं असतं. जसा एखादा मुका प्राणी फक्त ओरडू शकतो, बोलू शकत नाही, तसंच झाडाचं आहे मित्रांनो. तो एक सजीव आहे आणि त्यांना आपली पृथ्वी, हवा, ह्या सगळ्या गोष्टी नियंत्रित करण्याचं काम त्या झाडाचंच आहे मित्रांनो.
त्यांनी
ती झाडं आहेत म्हणून आपण आहोत, पण आपल्याला त्या झाडांची कदर करावी लागेल, एवढंच मला म्हणायचं आहे.
त्यांनी त्यांनी मी असं ऐकलं की त्यांनी अशी एक माहिती टाकलेली की त्या बोस, काय नाव म्हटलं आपण ते?
जगदीशचंद्र.
जगदीशचंद्र बोस यांनी दोन वेगळ्या वेगळ्या खोलीमध्ये एकाच प्रकारची दोन वेगळ्या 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 खोलीमध्ये त्यांनी झाडं ठेवली. दोन वेगळ्या वेगळ्या खोलीमध्ये त्यांना समान पाणी, समान खाद्य दिलं, पण ते एका खोलीमध्ये जायचे ते आणि एका खोलीमधल्या एका खोलीतल्या झाडांना ते शिव्या शाप, तुम बदमाश हो, तुम निकम्मे हो, तुम ऐसे हो, तुम ऐसे हो, वैसे हो, ऐसा वो बहुत गालियाँ देते थे.
शिवाशाप करायचं.
और दूसरे जो रूम में जो पेड़ थे उनको वो बहुत प्यार करते, तुम अच्छे हो, तुम अच्छे हो, तुम अच्छे हो, तुम बहुत अच्छे हो.
सच पे हाँ, इफेक्ट होता है.
तो कुछ 6 महीने बाद वो जिनको उस गालियाँ देते थे वो पेड़ सूख गए.
हाँ, बरोबर.